तहसीलदार अ, विजय पवार साहेब अ, मान्य कराड यांच्या विरोधात आम आम्ही आमरण उपोषण बसतोय बसलो आहे. आयुक्त आयुक्तांनी कोण कुठल्याही प्रकारची दखल घेतलेली नाही. आयुक्त साहेबांनी पुणे आयुक्तांना वेळोवेळी आम्ही पत्रव्यवहार के पत्रव्यवहार केलं केलेला आहे आणि त्या विषय संदर्भात अनेक भ्रष्टाचार अ, माननीय तहसीलदार साहेबांच्या यांचे पत्रव्यवहार करून ज्या ज्या वे वेळोवेळी आम्ही प पत्रव्यवहार केलेले आहेत आणि त्यांचे पुरावेसहित आयुक्त साहेबांना दिलेले आहे. कुठल्या कोणत्याही प्रकारचे आज तागायत म्हणजे आज पत्रव्यवहार झालेला नाही, त्यांची चौकशी झालेली नाही. या या संदर्भात आम्ही पुणे आयुक्त विभागीय यांच्या विरोधात आज तहसील कार्यालय कराड यांच्या यांच्या कार्यालयासमोर आम्ही आमरण उपोषण बसवत आहोत.
जो कराडचे तहसीलदार आहेत विजय पवार साहेब यांच्या भ्रष्ट कारभाराची चौकशी व्हावी म्हणून आम्ही माननीय विभागीय आयुक्त पुणे यांना निवेदन अर्ज दिलेला होता आणि आहे. तरी पण या अगोदर आम्ही लाक्षणिक एक दिवसीय आंदोलन देखील केलेलं होतं. सर्व कागदपत्राचे पुरावे त्यांना देऊन देखील विभागीय आयुक्तांनी किंवा सातारा जिल्ह्याचे कलेक्टर साहेब यांनी विजय पवार यांच्यावर कोणतीही चौकशी न करता आम्हाला वारंवार आंदोलन करण्यास भाग पाडत आहेत. तरी आम्ही आत्ता सध्या विभागीय आयुक्त पुणे यांच्या विरोधात आम्ही आंदोलनाला बसत आहोत. जोपर्यंत आमची मागणी मान्य होत नाही, जोपर्यंत विजय पवार तहसीलदार यांची संपूर्ण खातेने हे चौकशी होत नाही, तोपर्यंत आमचं आमरण उपोषण हे चालूच राहणार आहे, याची नोंद घ्यावी. जर यातूनही मार्ग न काढल्यास आमच्या निवेदन अर्जावर लवकर तोडगा नाही काढला तर आम्ही आत्मदेखील आत्मदहन देखील करू, एवढी आम्ही तयारी ठेवलेली आहे. याची संपूर्ण प्रशासनानं आणि सरकारनं याची.